बाहेर आभाळ भरून आलं होतं. संध्याकाळी 6 वाजता सुद्धा गुडूप अंधार झाला होता. कोणत्यातरी क्षणी पाऊस सुरू होईल असं वातावरण. कॉफीचा मग घेऊन ती गॅलरीत आली. मनात असंख्य विचारांचं काहूर दाटलेलं. या अशा वातावरणात जरा जास्तच भावूक होते ती. छोट्या छोट्या गोष्टी पण तिला अर्थपूर्ण आणि महत्त्वाच्या वाटायला लागतात. तिने कॉफीचा एक घोट घेतला आणि तिचं मन भूतकाळात हरवलं. आठवणीत रमलं. काही सुखद तर काही दुःखद, पण जगायला बळ देणाऱ्या आठवणी. आठवणींची सफर करत असतानाच तिचं मन आयुष्याच्या काही अविस्मरणीय वळणावर येऊन थबकलं. मग आयुष्यातल्या या प्रत्येक वळणावर भेटलेल्या निरनिराळ्या व्यक्तींचा ती विचार करू लागली. काही खूप जवळची आपली वाटणारी तर काही जवळची असूनही वेळप्रसंगी परकी वाटणारी. या अशा स्वार्थी लोकांसोबत हे काही प्रसंग तिला आठवले आणि तिला तिचीच दया आली. तिला वाटलं, इतका जीव लावतो आपण काही माणसांना आणि त्यांच्या वागण्यात जरा जरी बदल झाला तरी कळवळून येतं मनात. कधी कधी स्वतःला त्यांच्या जागी ठेवून विचार करायला लागतो आपण. त्यांना समजून घ्यायला प्रयत्न करतो, पण त्रास काही संपत नाही. असं का वागावंसं वाटत असेल त्या व्यक्तीला माझ्याशी? हे काही केल्यावर उमगत नाही. या अशा असंख्य प्रश्नांच्या गर्दीत तिचं डोकं अगदी जड झालं. अगं जान्हवी. काय रे शार्दूल? अचानक भानावर येऊन ती म्हणाली. कुठे तंद्री लागलेली एवढी? कसला विचार करताय इतका? काही विशेष नाही रे. विशेष नाही म्हणजे? काहीतरी आहेच, सांग पटकन. काही स्वार्थी आणि मतलबी माणसांबद्दल विचार करत होते. अचानक. कोणी काही म्हणालं का? नाही रे. तुला नाही वाटत का असं की आयुष्यात काही टप्प्यांवर ही माणसं नसती भेटली तर कदाचित आपण एका वेगळ्या वळणावर असतो आणि हे वळण जास्त सुखी असणार होतं का? का म्हणजे? त्यावेळी ते जास्त चांगलं असलं असतं. आणि प्रत्येक टप्प्यावर निस्वार्थीपणे साथ निभावणारी माणसं, त्यांचं काय? त्यांच्यात नाही विचार करायचा. जान्हवी निरुत्तर झाली. हा असा विचार तिने केलाच नव्हता. शार्दूल पुढे बोलू लागला. जान्हवी, काही माणसं इतकी हक्काची बनून जातात की ती दुखावली जातील ही शंकाच कधी मनात शिवत नाही. स्वतः रोपट्यांना रोज पाणी द्यायची गरज असते, पण डेरेदार वृक्षांना आपण रोज पाणी घालत नाही. त्यांची मुळंच आधीच खोलवर रुजलेली असतात की आपण स्वतःहून पाणी द्यायची गरजच संपते. ती स्वतःहून पाण्याच्या दिशेने वाढतात. तसंच काहीसं असतं त्या नात्यांचं. बापरे, किती काव्यात्मक बोलतोस रे तू. वाटत नाही का इंग्लिश मीडियमचा आहेस. नाही ऐकायचं का तुला? जातो मी, बस एकटीच विचार करत. शार्दूल हसून म्हणाला. नाही रे, बोल ना तू, छान वाटतं ऐकायला. मी म्हणत होते, मनात कटू अनुभव येऊ लागला की पावलं आपोआप त्या डेरेदार वृक्षाकडे वळतात. त्याच्या सावलीत नुसतं बसलं तरी शांत वाटतं. त्या मैनात पण एक सुख असतंच. अशी माणसं दुर्मिळ असतात. त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. किंबहुना कोणी घ्यायचा प्रयत्नसुद्धा करू नये. हो ना, बरोबर आहे रे शार्दूल. ही अशी माणसं सगळं सहज सोपं करून ठेवतात. एखाद्या मैफलीच्या सुरुवातीला तानपुरा आधीच जुळलेला असावा, इतकं सहज. वा, तुम्हालाही छान जमतं की लेखिकाबाई. शार्दूल थट्टा करत म्हणाला. जमायला हवं, तुझी बायको आहे ना मी. बरं चला, बरीच कामं वाट पाहतायत. कोड डिप्लॉय करायचा आजच्या आज. असं म्हणून शार्दूल घाईघाईत आत गेला. पण जान्हवी मात्र त्याच्या बोलण्याचा विचार करू लागली. खरं तर नवे बंध जोडण्याच्या नादात ती मात्र याच सगळ्याच धाग्यांना गृहीत धरत होती. ते शाश्वत आहे, त्याची किंमत उतार नाही असं नाही, तर त्याची सवय होऊन जाते असं काहीसं झालं होतं तिचं. शार्दूल बरोबर बोलत होता. त्याच्या त्या नेहमी सकारात्मक बोलण्यावरच तर ती भाळली होती. आजही तो तिला एक वेगळं चैतन्य देऊन गेला. आता बाहेरचं वातावरण तिला अजूनच सुंदर दिसू लागलं. तिने पुन्हा एक कॉफीचा घोट घेतला आणि काही क्षण डोळे घट्ट मिटून घेतले. त्यावेळी मात्र तिच्या डोळ्यांसमोर आली काही हक्काची माणसं, जी कायम तिच्यासोबत होती, सावलीसारखी. तिचं मन तिला सांगू लागलं, कधी कधी खूप गृहीत धरतो आपण या हक्काच्या माणसांना. तुम्ही खूप महत्त्वाचे आहात हे सांगायचं राहूनच जातं बरेचदा. ती माणसं रक्ताच्या नात्यांनी बांधलेली असतात, तर कधी कधी साथ सोडत नाहीत, आपला श्वास बनून राहतात. ती पटकन तिच्या डायरी घेऊन आली आणि सुबक अक्षरात लिहू लागली. ऐकावंसं वाटतो ती ही माणसं. काहीशी लिहिली तरी त्यांनी आधी वाचावंसं वाटतं ती ही माणसं. किंवा नुसतं कुठेतरी जाऊन शांत बसावंसं वाटतं तरी सोबत यायला तयार असणारी ही माणसं. या अशा सवयींच्या लोकांना आज मनापासून thank you म्हणायचं. तुम्ही नसतात तर कदाचित नात्यांवरचाच विश्वास उडाला असता. तुम्ही नसतात तर प्रेमात पडण्याची भावना एवढी पेशल नसती. तुम्ही नसता तर पावसात भिजणं फक्त एक कटकट असती. तुम्ही नसता तर आयुष्याचं चित्र जर रंगीत असलं असतं. पण हे रंगीत चित्र बघण्यासाठी हवी असणारी सोबत, हे चित्र निरखणारे सुंदर डोळे मात्र नसते. मग त्या अशा रंगीत चित्रांचा तरी काय उपयोग? खरंच तुमच्यामुळे हे आयुष्याच्या खूप तडजोडी सुसह्य झाल्यात. रंगीबेरंगी काचा प्रत्येकजण वेचतोच आयुष्यात. पण त्यांना सोडून त्यांचे सुंदर पॅटर्न बनवणारं कॅलिडोस्कोप खूप कमी जणांकडे असतो. माझ्यासाठी तो कॅलिडोस्कोप बनलात तुम्ही. आयुष्य तुमच्याबद्दल काय लिहावं आणि किती लिहावं ते कधी समजत नाही, कारण ते अपरिमित आहे. मनात अनेक विचारांची गर्दी वाढायला लागली की हक्काच्या माणसांकडे आपण सगळं भडाभड बोलून मोकळं होतो, कारण ती माणसं आपल्या जज करत नाहीत. कधी कधी वाटतं की ही माणसं आयुष्यात नसती तर गुदमरून गेलो असतो आपण आपल्याच विचारांच्या डोहात. कोणाच्या प्रेमात पडल्यावर त्यांच्याकडे आधी कबुली दिली जाते अशी ही माणसं. इंटरव्ह्यूमध्ये बाहेर आल्यावर पहिला फोन ज्यांना केला जातो ती माणसं. आजारी असल्यावर ज्यांना आजार झाला स्पष्ट सुरुवात नाही आणि शेवट तर नाहीच नाही. पावसाच्या आवाजाने ती भानावर आली. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला होता. या सगळ्यात तिचे डोळे मात्र कधी वाहू लागले तिलाच कळत नाही. पण तिच्या ओठांवर मात्र हसू होतं समाधानाचं. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.